रक्तदान हे जगातील सर्वात श्रेष्ठ दान आहे. मात्र संविधानपूरक समतेसाठी थेंबा थेंबात भीमराव असणं ही काळाची गरज आहे. आज बाबासाहेबांचे समतेचे विचार हेच देशाला तारक आहेत. म्हणून समाजात समता प्रस्थापित करण्यासाठी रक्तात भीमराव हवे असल्याचं प्रतिपादन सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधर पाटील यांनी सावंतवाडी येथे केलं. यावेळी विचारपीठावर पोलीस निरीक्षक निसर्ग उतारी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निखिल अवधूत, नगर परिषदेचे प्रशासन अधिकारी वैभव अंधारे, प्राध्यापक डॉक्टर देविदास बोर्डे, निगुडे सरपंच लक्ष्मण निगुडकर, कोलगावचे माजी सरपंच लाडू जाधव, ज्येष्ठ पत्रकार मोहन जाधव, प्राध्यापक रुपेश पाटील यांसह आंबेडकरी चळवळीतील तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला व प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की रक्तदानाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपल्या एका रक्तदानानं एखाद्याला नवजीवन मिळू शकतं असं सांगून आपल्या रक्तात भीमरावही हवेत हे स्पष्ट करून समतेसाठी संविधानपूरक काम करणं आवश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. भविष्यात वाचन, लेखन, निबंध अशा विविध स्पर्धा आयोजकांनी आयोजित कराव्यात असं सांगून त्यासाठी आवश्यक असलेलं सहकार्य आपण करण्याची त्यांनी ग्वाही दिली. तसंच अशा स्पर्धातून उज्ज्वल भावी नागरिक निर्माण होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी पोलीस निरीक्षक निसर्ग उतारी यांनी निकोप समाज निर्मितीसाठी सुदृढ समाजाची गरज असल्यानं त्यासाठी अशा रक्तदानासारखे उपक्रम महत्त्वाचे असल्याचं सांगून त्यांनी यावेळी स्वरचित भीमगीत सादर केलं व बाबासाहेबांना अभिवादन केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.